खरीपात सोयाबीन तर सगळेच पेरतात, पण याच सोयाबीन सोबत जर योग्य आंतरपीक घेतलं तर जमिनीचा उपयोग 100% आणि कीड रोगाचं प्रमाण कमी. तेव्हा सोयाबीन सोबत कोणती आंतरपिकं फायदेशीर ठरतील, जेणेकरून जमिनीचं पोषण टिकून राहील, किडी कमी होतील आणि नफा वाढेल? चला अभ्यासूयात. सुरुवातीला आंतरपिकं म्हणजे काय? एका मुख्य पिकासोबत दुसरं छोटं पीक घेणं म्हणजे आंतरपीक, ज्यामुळे जमिनीचा उपयोग 100% होतो आणि कीड रोगाचं प्रमाण कमी राहतं. सोबतच जमिनीत नत्र व फॉस्फरसचं संतुलन राखण्यासाठी हे अत्यंत उपयोगी आहे. तेव्हा सोयाबीन सोबतची टॉप 5 आंतरपिकं कोणती? तर पहिलं मूग, कारण मूग लवकर तयार होतं, नत्र स्थिरीकरण करतं, बाजारात मुगाला मागणी कायम असते आणि एका महिन्यात उत्पन्न मिळतं. नंबर 2 तूर. तूर हे एक दीर्घकालीन पीक आहे. तुरीची मुळं जमिनीत खोलवर पसरतात आणि सोयाबीन निघाल्यावर तुरीचं उत्पन्न पण मिळतं. तिसरं भाजीपाला. लवकर उत्पादन मिळतं, थेट विक्री होते आणि नगदी प्रवाह कायम असतो. चौथं मका. पाणी व खताचं व्यवस्थापन चांगलं झाल्यास फायदेशीर आहे आणि चारा म्हणूनही त्याचा उपयोग होतो. नंबर 5 उडीद. उडीदचं पीक हे नत्र जोडणार असतं. उडीदाच्या शेंगांमुळे उत्पन्न मिळतं, सोबत कमी देखभाल आणि रोग प्रतिबंधक गुणधर्म देखील असतात. तेव्हा ही 5 आंतरपिकं तुम्हीही घेऊ शकता. पण आता कोणती जमीन आणि कोणत्या परिस्थितीत कोणतं पीक घ्यावं ते समजून घेऊ. हलकी जमीन मूग उडीद, मध्यम जमीन तूर आणि भाजीपाला, पावसाळा कमी उडीद आणि मका, पावसाळा जास्त मूग आणि तूर. एकरी 3.1 किंवा 4.1 या प्रमाणात आंतरपिकं पेरा, म्हणजे स्पेसचा चांगला वापर होतो. आणि विशेष घ्यायची काळजी म्हणजे आंतरपिकांची उंची सोयाबीनपेक्षा कमी ठेवा. एकाच वेळी पेरणी करा. खत आणि फवारणी दोन्ही पिकांना अनुकूल असावं. कीड असल्यास दोन्ही पिकांवर योग्य उपाय करा. बाकी शेतीची तयारी व्यवस्थित असेल तर उत्पादन निश्चित वाढतं आणि उत्पन्न देखील. आणि ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Palvi Agricoला सबस्क्राईब करा.